समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर सुनिल फुलारी हे दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान सांगली पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण तपासणी अनुषंगाने सांगली जिल्हा दौऱ्यावर आले होते. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पोलीस मुख्यालय सांगली येथे वार्षिक तपासणी कवायत परेड संपन्न झाली. सदर परेड दरम्यान स्क्वॉड ड्रिल प्रशिक्षण वर्ग, बीडीडीएस प्रात्यक्षिक, जमाव विसर्जन प्रात्यक्षिक घेण्यात आले. त्यानंतर माननीय आयजी सरांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वृंद परिषद घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याबाबत संबंधितांना आदेशित केले. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर सुनिल फुलारी यांनी पोलीस अधीक्षक सांगली, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली व सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांचा पर्यवेक्षीय कामकाज आढावा घेतला. तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी यांची गुन्हे आढावा बैठक घेण्यात आली. गुन्हे आढावा बैठकीमध्ये सन दोन हजार चोवीस मधील गुन्ह्यांच्या माहिती घेऊन त्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. गुन्हे आढावा बैठकीवेळी सांगली जिल्ह्यात चोरीच्या दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपींकडून जप्त केलेली किंमत मुद्देमाल, चोरी केलेली वाहने फिर्यादींना माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर सुनिल फुलारी यांच्या हस्ते परत देण्यात आली. यावेळी फिर्यादी नागरिकांनी त्यांचा गेलेला मुद्देमाल परत मिळाल्याबाबतचा आनंद व्यक्त करून पोलिसांचे आभार मानले. दरम्यान सदर गुन्हे आढावा बैठकीदरम्यान माननीय पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी सांगली जिल्ह्यातील पोलीस ठाणे व शाखांचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल प्रशासकीय पत्र देऊन गौरव करण्यात आला असून त्यांना पुढील काळात अशाच प्रकारचे उत्कृष्टपणे कर्तव्य बजावून कामगिरी करण्याबाबत शुभेच्छा दिल्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.